हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. आज अक्षय तृतीयेचा दिवस. आपल्या सगळ्यांना सगळ्यात पहिल्यांदा खूप खूप अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा. आजचा दिवस एक असा खास पर्व आहे असं म्हणता येईल आपल्याला, कारण यामध्ये जे काही आपण सत्कर्म करणार आहोत आज किंवा जे सुद्धा आपण कार्य हाती घेणार आहोत त्याचा क्षय हा कधीच होणार नाही. त्याचबरोबर अक्षय तृतीया ही बरोबर शुक्रवारी आल्यामुळे माता लक्ष्मीच्या आवडत्या वारी हा जो वार आहे शुक्रवार, हा आपल्याला पूर्णपणे या शुक्रवारचे नियोजन अगोदर करण्याकरिताच मी यापूर्वी 2 व्हिडिओ तुम्हाला पाठवले होते किंवा तुम्हाला व्हिडिओ अपलोड केले होते. त्यामध्ये बरीच माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे की जितकी माता लक्ष्मीची सेवा करता येईल तितकी आपल्याला क्षय न पावणारी अक्षय अशी ती सेवा पुण्यफलदायी आपल्याला ठरणार आहे. काय काय करायचे आहे ते सगळं त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अजून कोणी जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर मी ती लिंक तुम्हाला इथं देते, तुम्ही जरूर चेक करा की कशा प्रकारे सेवा वगैरे करायची आहे. कारण बऱ्याच जणांना आजच्या दिवशी प्रत्येक गोष्ट खरेदी करायला जमतेच असे नाही. म्हणूनच आजच्या दिवशी आपण जे करणार आहोत ते जन्मोजन्मी पुण्य आपल्याला मिळत राहणार आहे, त्यामध्ये सतत बढोत्तरीच होत राहणार आहे, कधीच त्या गोष्टी नाश पावणार नाहीयेत. म्हणूनच आपण अक्षय तृतीयेला अनेक जण बघा सोनं चांदी खरेदी करताना बघतो, दागदागिने खरेदी करतात. पण ज्यांना असे दागदागिने खरेदी करणे शक्यच नाहीये त्यांनी काय करायचे मग? तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की अशा काय गोष्टी आपण खरेदी करू शकतो किंवा असे काय काय उपाय रेमेडीज करू शकतो ज्यामुळे आपल्याला त्याचा अक्षय फायदा मिळत राहील. जरी सोने चांदी खरेदी करण्याची आत्ता आपली कुवत नसेल, पात्रता नसेल, तर एवढी सेवा करून लक्ष्मी मातेला अखंड प्रसन्न करण्याची तरी कुवत आपल्याकडे आहे आणि तेच आपण कर्म या दिवशी सत्कर्म म्हणून करायचं आहे. मोठमोठ्या गोष्टींचा ट्रेंड आल्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी अलीकडं बरेच जण करण्याचा विसरून जातात किंवा विसर पडलेला आहे. त्यामुळेच या गोष्टी देखील पूर्वापार चालत आलेल्या प्रिय असणाऱ्या अशा गोष्टी आपण आज बघणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या स्तुतीच मराठी कॉर्नरला सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब करायला विसरून गेला असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. त्याचबरोबर माझे व्हिडिओ तुम्हाला खूप आवडत आहे, मी मांडलेले विषय तुम्हाला छान वाटत आहेत, उपाय तुम्हाला रेमेडीज फरक दाखवत आहेत तुमच्या जीवनामध्ये, त्यामुळे सर्वांचे मनापासून आभार मानते.
तर आजच्या दिवशी आपण सोने चांदीऐवजी माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या गोष्टी देखील खरेदी करू शकतो. शास्त्रानुसार कोणत्या गोष्टी आज आपण घरी आणल्या पाहिजेत ते आपण आज बघणार आहोत. शास्त्रामध्ये ज्या नमूद आहेत त्या गोष्टी. सर्वप्रथम तुम्ही मातीचा घडा किंवा आपण त्याला मातीचा कुंभ म्हणू शकतो, तर ते तुम्ही घ्यायचं आहे. मातीच्या पणत्या किंवा आणखी मातीचे कोणतेही भांडे, जे आजकाल बघा मातीचे बरेच भांडे भेटत आहेत मार्केटमध्ये, त्यापैकी कोणतेही तुम्ही आणले तरी ते अत्यंत शुभ समजले जाते. असे केल्याने घरातल्या सदस्यांची प्रगती व्हायला लागते. तसेच आजच्या दिवशी पिवळी मोहरी खरेदी करणे हे सोन्या चांदीच्या बरोबरीने मानले जाते. हो, पिवळी मोहरी ही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. गहू देखील आज आपण खरेदी करायचे आहेत. प्रत्येकाच्या ऐपतीप्रमाणे 10 किलो, 5 किलो, 20 किलो जरूर घरी आणले पाहिजे आजच्या दिवशी गहू. कनकधारा स्तोत्र हे गहू जेव्हा तुम्ही आणणार आहात, संध्याकाळी पूजा करणार आहात तेव्हा ते लावले पाहिजे स्तोत्र, तुम्हाला जर म्हणता येत नसेल तर. त्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आज आपण कापूस खरेदी करण्याला पण विशेष महत्त्व दिलेले आहे. जर कापूस खरेदी आपण करतोय, कोणतीही महागडी वस्तू आपल्याला खरेदी करता येत नाहीये, तर कापूस जरूर खरेदी करा. यामुळे जीवनामध्ये शांतता नांदते आणि ही शांतता अक्षय आपल्याला अखंडितपणे राहणार आहे, बरोबर. धनधान्यात वृद्धी होऊ लागते. याचबरोबर सैंधव मीठ, ज्याला आपण पिंक सॉल्ट देखील म्हणतो, तर असं जे सैंधव मीठ आहे याचा संबंध सरळ सरळ माता लक्ष्मीसोबत व शुक्र ग्रहाशी जोडलेला आहे. त्याचबरोबर चंद्रग्रहाशी सुद्धा जोडला जातो. म्हणूनच या दिवशी तुम्ही सैंधव मीठ हे जरूर खरेदी करा, पण हे आज खायचं नाहीये, याची पूजा करायची आहे विधिवत. त्यानंतर आपल्याला आजच्या दिवशी पिवळ्या कवड्या तुम्ही खरेदी करायच्या आहेत. 5 किंवा 7, 9, 11 अशा खरेदी करायच्या आहेत. या पिवळ्या कवड्या खरेदी करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. साक्षात माता लक्ष्मी या पिवळ्या कवड्यांसोबत आपल्या घरी येते आणि या पिवळ्या कवड्या जेव्हा आपण घरी घेऊन येतो तेव्हा धने खरेदी करा आणि पिवळ्या कवड्यांसोबत धने घरी घेऊन या. आता संध्याकाळच्या वेळेला आपल्याला या सर्व वस्तूंची विधिवत पूजा करायची आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे, माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. दारामध्ये देखील दिवा लावायचा आहे. धूप दीप सुगंधित अगरबत्ती लावून सगळं घर प्रसन्न वातावरण करायचं आहे. जे कोणते स्तोत्र मंत्र मी अगोदर तुम्हाला सांगितलेले आहेत परवाच्या व्हिडिओमध्ये, ते तुम्ही लावायचे आहेत मोबाईलवरती. आपल्याला या कवड्या सिद्ध करायच्या आहेत आज. त्यामुळे स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलाने कवड्या स्वच्छ धुवून पुसून घ्या.
एका छोट्या प्लेटवरती प्लेट येते जी तांब्याची किंवा पितळेची असते. छोटीशी पितळेची प्लेट देखील तुम्ही आज खरेदी करू शकता. सोन्याचं प्रतिकात्मक रूप म्हणून पितळेची खरेदी देखील आपण आज करू शकतो. म्हणूनच आपण ह्या खरेदीमध्ये छोटीशी पितळेची प्लेट घ्यायची आहे ज्यामध्ये आपण या कवड्या सिद्ध करून ठेवू शकतो. तर या छोट्या प्लेटवर त्या ठेवायच्या आहेत. त्यांना हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहायची आहेत, धूप दीप दाखवायचा आहे, तुपाचा दिवा दाखवायचा आहे, ओवाळायचा आहे. त्यानंतर ही छोटीशी प्लेट हातात घेऊन लक्ष्मी मातेचा कोणताही छोटासा साधा सोपा मंत्र म्हणायचा आहे. 1 माळ, 5 माळ, 7 किंवा 11 माळ मंत्र जाप करून या कवड्या आपल्याला सिद्ध करून मगच देवाऱ्यात स्थापन करायच्या आहेत. उगाचच कवड्या आणल्यात मार्केटमधून, त्या शुद्ध केल्या, हळदी कुंकू वाहिल्या आणि त्या ठेवल्या, मग आम्हाला आम्ही आणल्या तरी असर पडला नाही किंवा कोणत्याच गोष्टीचा आम्हाला फरक दिसला नाही. तर अशा गोष्टी बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतात. म्हणूनच खास दिवस जेव्हा जेव्हा असे येतात तेव्हा मी तुम्हाला नेहमी सांगत जाईल की कवड्या सतत चार्ज करत राहावा, म्हणजे त्यांची जी मंत्राची ऊर्जा आहे ती या कवड्यांमध्ये सतत वाढतच जाईल व आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी यांची मदत होईल. तसेच आजच्या दिवशी श्रीयंत्र जरूर खरेदी करा. ज्यांच्याकडे आधीच आहे श्रीयंत्र त्यांनी काय सेवा करायची हे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे. त्याचबरोबर सकाळी लवकर उठून सूर्याला काळे तीळ मिक्स करून जल अर्पण करायचं आहे व तुळशी मातेला पाणी घालताना त्यामध्ये 1 चमचा दूध व चिमूटभर हळद मिक्स करून हे पाणी तुळशीला घालायचं आहे. उंबरठा लेपन देखील आजच्या दिवशी करायचं आहे. सकाळी लवकर उठून उंबरठा लेपन, दरवाजा साफ करून, किचन ओटा साफ करून, स्वच्छ करून शेगडी देखील या गॅस शेगडीचे पूजन तुम्हाला करायचे आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी, अन्नपूर्णा देवी तसेच कुलदेवीची विधिवत पूजा केली पाहिजे आपण आजच्या दिवशी जरूर. खूप महत्त्वाचा भाग आहे हा. कुलदेवीची उपासना तर खूप अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर भगवान महाविष्णूंचे देखील आजच्या दिवशी पूजन केले जाते. म्हणूनच बाळकृष्णाला आपण अभिषेक कसा घालायचा हे मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ज्यांनी पाहिलेलं नाही आहे त्यांना मी लिंक देते, त्यांनी ते व्हिडिओ जरूर पहा. त्याप्रमाणे तुम्ही साधा सोपा उपाय करू शकता आजच्या दिवशी पटकन. आज ज्यांचे ज्यांचे बिझनेस आहे, व्यापार आहे, दुकान आहे त्यांनी व्यापार वृद्धी यंत्र व दक्षिणावर्ती शंख किंवा मोती शंख, स्फटिकाचे श्रीयंत्र हे सर्व आज खरेदी जरूर करायचे आहे. त्याचे विधिवत पूजन करून ज्यांचा बिझनेस व्यापार आहे त्यांनी दुकानात, ऑफिसमध्ये, आज गल्ल्यामध्ये जिथं आपण पैसे वगैरे ठेवतो त्या ड्रॉवरमध्ये जरूर स्थापन करायचे आहे.
तर अशा प्रकारे साध्या सोप्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी शेअर केलेल्या आहेत. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि ज्यांना ज्यांना सोने चांदी खरेदी करता येणार नाही त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.